TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
मित्रांनो, नमस्कार. आज आपण ghatanji नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं येथील सर्व राजकीय घडामोडी, गटबाजी, पक्षीय समीकरणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या निवडणुकीत कोणता पक्ष जनतेच्या मनात स्थान निर्माण करू शकतो याचे सखोल विश्लेषण पाहणार आहोत. निवडणूक आयोगानं 2 डिसेंबर 2025 हा मतदानाचा आणि 3 डिसेंबर हा मतमोजणीचा दिवस जाहीर केल्यानं ghatanji शहरातील राजकीय वातावरण अक्षरशः तापलेले आहे. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी थेट जनतेतून निवडणूक होत असल्यानं राजकीय पक्षांचे प्रतिष्ठेचे आणि अस्तित्वाचे प्रश्न या लढतीत दावावर लागले आहेत. सत्ताधारी विदर्भ विकास आघाडीचे नेते शैलेश ठाकूर हे आपल्या दमदार नेतृत्वात संघटित यंत्रणा आणि ठोस जनाधार घेऊन मैदानात उतरले आहेत. शहरातील प्रत्येक प्रभागात त्यांचे पॅनल तयार असून त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे कार्यकर्ते प्रचंड जोमात प्रचारात उतरलेले आहेत. त्यांच्या मागील कार्यकाळातील पारदर्शकता, सार्वजनिक कामकाजातील प्रामाणिकता आणि लोकांशी सतत असलेला संवाद यामुळे शैलेश ठाकूर यांच्याबद्दल नागरिकांमध्ये सकारात्मक लाट निर्माण झाल्याचे स्पष्ट दिसून येते. दुसरीकडे भारतीय जनता पक्ष मात्र या निवडणुकीत गंभीर गोंधळात सापडलेला दिसतो आहे. भाजपाच्या आंतरिक गटबाजीनं, गटनेत्यांच्या वादांनी आणि कार्यकर्त्यांच्या नाराजीनं त्यांच्या उमेदवार निवडीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. विशेषतः नगराध्यक्ष पदासाठी भाजपानं ज्या तथाकथित सामाजिक कार्यकर्त्याला उमेदवार घोषित केले आहे, त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरले आहेत. दारूबंदी चळवळीत पुढे येत त्यांनी महिलांच्या भावनांचा वापर करून मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळवली असली तरी त्या चळवळीच्या आडून निधी गोळा करणं, महिलांना चुकीच्या दिशेनं प्रवृत्त करणं आणि समाजसेवेच्या नावाखाली व्यक्तिगत फायद्यासाठी केलेल्या हालचालींचे पुरावे स्थानिक नागरिक सतत मांडत आहेत. इतकेच नव्हे तर या व्यक्तीनं आधी भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या नेत्यांवरच सोशल मीडियावर तीव्र टीका केली होती.
तर भाजपाला आम्ही मते देणार नाही.
आणि आज त्याच पक्षानं अशा वादग्रस्त पार्श्वभूमीच्या व्यक्तीला उमेदवारी देऊन कार्यकर्त्यांचा विश्वासघात केला आहे, हे जनतेत स्पष्टपणे बोलले जात आहे. निवडणूक म्हणजे लोकांचा उत्सव असतो, पण उमेदवारी देताना विचारसरणीपेक्षा वैयक्तिक स्वार्थाला प्राधान्य देणं हा भाजपाच्या स्थानिक नेतृत्वाचा मोठा धोका ठरत आहे. याच कारणामुळे भाजपाचे अनेक कार्यकर्ते उघडपणे नाराज आहेत. ज्यांना वर्षानुवर्ष पक्षासाठी काम केल्याबद्दल आश्वासनं देण्यात आली होती, त्यांनाच तिकीट नाकारले गेले. या नाराज कार्यकर्त्यांचा रोष आणि बंडखोरी भाजपाला या निवडणुकीत मोठे नुकसान करून देईल अशी चिन्ह स्पष्ट दिसत आहेत.
अनेक प्रभागात बंडखोरी सुरू झाली आहे आणि भाजपाच्या पारंपरिक मतदारात प्रचंड संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे घाटंजी नगर परिषदेच्या या निवडणुकीत भाजपाचा पराभव निश्चित दिसत असल्याचे राजकीय विश्लेषक खुलेपणानं बोलू लागले आहेत. या पराभवाचे कारण केवळ विरोधकांची ताकद नाही, तर स्वतःच्या घरातील बेबनाव, अपारदर्शक उमेदवारी प्रक्रिया आणि स्थानिक कार्यकर्त्यांचा अपमान हे आहे. दुसरीकडे काँग्रेस पक्ष अजूनही संभ्रमात असल्याचे दिसते. शहरातील काँग्रेसच्या नेतृत्वात दोन गट स्पष्टपणे पडले आहेत. एका बाजूला काही जणांनी आपला उमेदवार पुढे रेटण्यासाठी आंतरिक दबाव सुरू केला आहे, तर दुसऱ्या बाजूला शिक्षणहीनतेचा मुद्दा काँग्रेसच्या आतच उचलण्यात आला आहे. शहरातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये असलेले मतभेद, उमेदवारीसाठी चाललेली कुरघोडी आणि वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचलेली तक्रारी या सर्व बाबी काँग्रेसला यावेळी कमकुवत ठरवतात. शिवसेना शिंदे गट देखील या निवडणुकीत प्रयत्नशील आहे, पण प्रभावी आणि लोकाभिमुख उमेदवार शोधण्यात त्यांना अपेक्षित यश मिळालेले नाही. त्यामुळे मुख्य लढत विदर्भ विकास आघाडी आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात दिसत असली तरी भाजपाची अवस्था सध्या पराभवाच्या छायेत दिसत आहे. या पार्श्वभूमीवर शैलेश ठाकूर यांच्या उमेदवारीने घाटंजी शहरात एक वेगळीच चर्चा पेटवली आहे. त्यांची जनाधारावर आधारित प्रतिमा, प्रभागनिहाय मजबूत संघटन, शहरातील प्रत्येक वॉर्डात कार्यरत असलेले स्थानिक कार्यकर्ते आणि विशेष म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या टीमची प्रामाणिकता या सर्व गोष्टी त्यांना इतर सर्व प्रतिस्पर्ध्यांपेक्षा वेगळे स्थान देतात. आज शहरातील सर्वच स्तरांवर, छोट्या व्यापाऱ्यांपासून ते सामाजिक संघटनांपर्यंत लोकांमध्ये अशी चर्चा सुरू आहे की यावेळी घाटंजी नगर परिषदेच्या निवडणुकीत शैलेश ठाकूर यांचा विजय निश्चित आहे. लोक म्हणतात की जो नेता खरोखरच काम करतो, जो लोकांसाठी उपलब्ध राहतो, तोच नगराध्यक्ष व्हावा आणि ही भावना जनतेत प्रबळ होत चाललेली आहे. त्यामुळे विदर्भ विकास आघाडी सध्या या निवडणुकीत सर्वात मजबूत स्थितीत असून शहरातील बहुतांश प्रभागात त्यांचे उमेदवार आघाडीवर असल्याचे दिसते. मतदारांच्या प्रतिक्रिया, स्थानिक चर्चांचा सूर आणि राजकीय समीकरणांचा एकत्रित विचार केल्यास शैलेश ठाकूर यांच्या विजयाचे चित्र सध्या सर्वत्र स्पष्ट दिसत आहे. उलट भाजपाचा तथाकथित सामाजिक कार्यकर्ता उमेदवार, जो आंदोलनाच्या नावाखाली स्वार्थी राजकारण करत असल्याचा आरोप झेलत आहे, त्याच्यावरचा अविश्वास आता वाढू लागलाय. या सर्व परिस्थितीत भाजपाच्या आंतरिक बंडखोरीला आणि चुकीच्या उमेदवारीला जनता माफ करेल अशी चिन्हे नाहीत. काँग्रेसकडेही स्पष्ट नेतृत्व नसल्यामुळे या दोन्ही पक्षांमधील मत विभाजनाचा थेट फायदा शैलेश ठाकूर यांच्या विदर्भ विकास आघाडीला होणार हे निश्चित मानले जाते. म्हणूनच या निवडणुकीत शहरात एकच चर्चा सुरू आहे. यावेळी नगर परिषदेच्या अध्यक्षपदावर विदर्भ विकास आघाडीचे नेते शैलेश ठाकूर हेच बसतील. नागरिकांमध्ये निर्माण झालेला विश्वास, कार्यकर्त्यांची संघटित ताकद आणि पक्षातील एकजूट यामुळे त्यांच्या विजयाची शक्यता निश्चित मानली जात आहे. शेवटी मित्रांनो, आम्ही या विश्लेषणाद्वारे केवळ राजकीय पक्षांचा आढावा घेत नाही, तर जनतेपर्यंत सत्य पोहोचवण्याचे आमचे ध्येय आहे. कारण पत्रकारितेचे कार्य म्हणजे पक्षपाती टिप्पणी नव्हे, तर सत्य आणि तथ्यांवर आधारित विचार मांडणे. त्यामुळे जर तुम्हाला आमचे हे सखोल विश्लेषण माहितीपूर्ण आणि वस्तुनिष्ठ वाटले असेल, तर कृपया आमच्या TCN news चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. तुमच्या प्रत्येक लाईक आणि सबस्क्राईबमुळे आमचे बळ वाढते आणि आम्हाला अशीच सत्यावर आधारित, प्रभावी आणि लोकजागृती करणारी सामग्री आणण्यासाठी प्रोत्साहन मिळते. आम्ही पुन्हा भेटू अशाच एका नव्या विश्लेषणात. तोपर्यंत नमस्कार.